सगळं इकडं. आपल्याला या काकांनी काय आणलंय खायला? आहे की नाही? त्यांचं कसं मग तुम्ही स्वागत करणार सगळ्यांनी? Good morning.
तो तिथं बाहेर आले ते.
मध्ये जाऊन वाटा.
थांब.
काका नाही, वेळ चालू.
चालू करा. फोटो बी काढला, व्हिडिओ.
काय इथून.
सुरुवात नाही. मी माझं लक्ष आहे. प्रत्येकाने उजवा हात पुढे करायचा. उजवा कोणता, डावा कोणता, आपण पण आपल्या लक्षात ठेवायचं. मी डाव्या हातात देणार नाही. हा, डावा कोणता, उजवा कोणता, प्रत्येकाने ठरवायचं. डावा कोणता, उजवा कोणता. हा, ह्याला उजवा म्हणते ती, याला उजवा म्हणते ती, आणि दुसरा हात म्हणजे डावा. हा, राईट नाही. हा, हे उजवा, हे डावा.